घटनास्थळावर पाहणी करण्यासाठी आणि तुम्हाला आपल्याला सगळ्यांना भेटण्यासाठी आपले लाडके आदरणीय नेते माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आलेले आहेत. साहेब दोन मिनिटं बोलतील. पाठीमागची मंडळी जरा आवाज कमी करा. पाठीमागची मंडळी दोन मिनिटं सगळे ऐका, कुणीतरी एक एक जण बोला. आता साहेब बोलतील, जरा ऐकून घ्या.
काय तुम्हीच सांगायचे निर्णय आता काय आहे?
याच्यावर काहीतरी प्रतिबंध साहेब झाला पाहिजे. लोक मरायला लागले हो, आता
लोक आता गेले साहेब, भयभीत झाले लोक पार. तुम्हाला सांगतो, हे झाल्यापासून ना घाबरले लोक पार.
लोक घाबरले. आता तुम्हीच आज आधार आहे आम्हाला, तुमच्याशिवाय काय पर्याय? इथं आम्ही किती बोललोय, बोलणं वायफळ आहे. तुम्हालाच काहीतरी पाऊल साहेब उचलावं लागेल. आमची गावं बिबट्या मुक्त करा, बाकी जाऊ द्या.
एखादा विकास काम मागे राहिला पण अजून किती बळी द्यायची वाट बघायची?
हे बिबट्या काढून टाका.
एखादा एखादा रस्ता ना कमी
हा राहू द्या, नाही झालं तर नाही झालं.
पण ते थोडस गांभीर्याचं थोडस.
आणि साहेब पिंजरा हा पर्याय नाही राहिला बरं का बिबट्यांना.
अरे दुसरा काय पर्याय हे विशाल.
मागच्या वेळेला आपण काय केलं होतं, जांबूत मध्ये जांबूत मध्ये आपल्याला काय आश्वासन दिलं होतं का एक बिबट्या तुमचा दिसणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी त्या अधिकाऱ्याची बदली झाली.
ऐका ऐका, पकडून नेऊ असं.
यांनी जे टोळी हे बदली बोलवलं होतं आणि ते फक्त दोन दिवस केलं त्यांनी सर्वेक्षण आणि निघून गेले. कोणीच काय काय नाही काय नाही काय नाही, पुन्हा सगळे शांततेत. हे असं थांबून चालणार नाही आता.
ए, अरे थांबा आता साहेब.
शांत शांत सगळे, शांत बसा.
ए, ऐका रे. ऐका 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 ऐका.
काय आश्वासन दिलं होतं? तुम्हाला एक बाप बिबट्या जांबूत मध्ये दिसणार नाही, काय सांगितलं होतं?
दिसणार नाही, पण सगळे जागेवर आहेत ना अजून.
साहेब आम्ही आंदोलन केलं, त्यांना आम्ही अशी डेड बॉडी हातात मध्ये घ्यायना, ताब्यात घ्यायना. त्यांना सांगितलं तोंडी आश्वासन नको, लेखी द्या. त्या दबाव आमच्या सगळ्यांच्या जमावाच्या दबावाखाली त्या अधिकाऱ्यांनी लेखी दिली. पण असं लेखी देणार अधिकारी दोन दिवसांनी आम्ही संपर्क साधला, त्या बिचाऱ्याला वरच्यांनीच आपलं तुला लेखी द्यायचा का अधिकार, तेच बदली करून गेला. मग अशी लेखी तरी काय अर्थ आहे?
साहेब, पिंपरखेडला त्या दिवशी स्मिता राजहंस मॅडम आल्या होत्या, त्यांनी सांगितलं की मी दोन दिवसात तुम्हाला बिबट्या मारायची परवानगी देते. ते जे गेले ते आजपर्यंत परत नाही.
त्यांना काय अधिकार आहे का?
ते बोलताना अधिकाऱ्यांनी तारतम्य ठेवून बोललं पाहिजे ना.
अहो लोक सरपंच, लोकांना शांत करायसाठी
अधिकाऱ्यांनी पण आश्वासन द्या. आता तुम्ही काय म्हणले, आता तुम्ही कसं म्हणले का अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी दिलं आणि अधिकाऱ्याची बदली झाली, तसंच त्या मॅडमचं पण झालं असेल, त्यांना पण
काय असे उपयोग, काय उपयोग नाही त्याचा. बदली
नाही नाही, या अधिकाऱ्यांना आश्वासन द्यायचे, लो- श- जनता शांत करायचं काम आहे फक्त त्यांच्याकडे.
बोला.
मुख्य प्रश्न मुख्य प्रश्न आपल्या भागातला बिबट्या कमी झाला पाहिजे. हाय
मंत्री सुद्धा इथं बोलवा.
तंबू अजून दोन अजून तीन तंबू ठोकू.
टाइम नाही का मग? वन मंत्री, पालकमंत्री आणि कलेक्टर आल्याशिवाय तर विषय सुद्धा मिटणार नाही.
ऐका ऐका ऐका.
नाही तर पालकमंत्री
हा, बोलू दे, बोलू, थांबा. ऐका ऐका ऐका.
नाही, आता असं आहे की
ऐका ऐका जरा.
हे ऐका रे.
म्हणजे घटना तर एवढी
हे गुम सेंटरला घ्या अमोल.
गंभीर आणि दुःखदायक आहे की त्याचं कुठल्याही कुठल्याही शब्दामध्ये त्याचं समर्थनही होऊ शकत नाही आणि तुमचं सांत्वन पण होऊ शकत नाही. त्यामुळं आता याला दोन पर्याय आहेत. एक म्हणजे ताबडतोबीने करायच्या उपाययोजना आणि कायमस्वरूपी करायच्या उपाययोजना. आता आठ दिवसापूर्वी जी घटना घडली त्या शिवन्याच्या बाबतीत असंच घडलं पिंपरखेडची, तेव्हाही आपल्या भावना अशाच तीव्र होत्या. मी
हे थांबा रे जरा दोन.
योगायोगाने मंचरला होतो आणि मुलगी हॉस्पिटलमध्ये तिथं आणली होती, तर तिथं मी समक्ष जाऊन भेट दिली होती आणि
योगेश थांब रे बाळा.
ऐका
आणि त्याच्यामध्ये ती घटना घडून आता आठ दिवस होतात कुठं नाही, तर लगेचच आज ही दुसरी घटना घडली. मी सकाळी पुण्याला होतो, साडेसहा पावणे सातच्या दरम्यान मला राजू शेटगावडेंनी फोन केला की अशी अशी घटना घडलेली आहे. तर मी लगेच त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत खाडे म्हणून, त्यांच्याशी बोललो
ऐका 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 ऐका.
आणि घट घटनेचं गांभीर्य त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे. तर मागे ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला अजितदादांना विनंती करून आपण पुण्यामध्ये मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये एक दोन तीन निर्णय झाले. एक म्हणजे पिंजरे जे कमी आहेत तर ते पिंजरे वाढवण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंट कधी निधी मंजूर होईल, काय मंजूर होईल त्याची वाट न पाहता अजितदादांनी डी पी डी सीमधून दोन कोटी आणि तेवीस लाख रुपये मंजूर केले की ज्याच्यामध्ये साधारणतः दोनशे पिंजरे खरेदी करता येतील. आता पैसे तर मंजूर झाले, पण त्याची पुढची प्रोसेस होऊन ते जे पिंजरे ताबडतोबीने यायला पाहिजे. सकाळी मी खाड्यांना विचारलं की काय झालं, तुमचे पिंजरे अजून का नाही आले? म्हणलं आम्ही टेंडर काढलेलं आहे. म्हटलं तर जर तुम्ही टेंडर बिंडर काढत बसू नका तुम्ही आता, कारण आता हल्ली सरकारमध्ये दहा लाखाच्या वरची काही खरेदी करायची असली तर ती ऑनलाईन करावी लागते. या पण आपत्तीच्या परिस्थितीमध्ये कलेक्टरला एक कोटीपर्यंत टेंडर काढायचा अधिकार आहे आणि महसूल आयुक्तांना दोन कोटीपर्यंत विदाऊट टेंडर ऑर्डर द्यायचा अधिकार आहे. हॅलो, ठीक आहे, मग नंतर बोल. तर मला ही घटना कळाल्याबरोबर मी सकाळीच त्यांच्याशी
साडेसहाला अंगणातून आजी वडली. आमची पोर आहे, दिवसा नेते, दिवसा हिंडत येत रस्त्यानी.
हा?
आम्ही काय करायचं?
रोजच्या आम्ही कामावरून येतो साडेपाच वाजता, पाच वाजता वाघ नजर पडत.
ऊसात आमच्या समोर पळत आहेत कुत्रे कमी, एवढे वाघ आहेत.
मग बाया माणसांनी हाणायचं का ते वाघ?
मग काय करायचं आम्ही? आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही.
आणि पोरं शाळेत जात्या सायकलींवर. समजा आज आजी हा?
जीव मोठे धरून आम्हाला जायच लागत आहे पाणी भरायला न्यायला.
अहो, वन विभागवाले काहीच करत नाही, फक्त इथून धरतात आणि पिंपरखेडमध्ये नेऊन सोडतात.
हा, काय करायचं आम्ही? तर काहीच नाही. वाघ कमी झालेले नाहीयेत.
फक्त सांगायला सांगतात का आम्ही वाघ धरला म्हणून. चार वाजल्यापासून पोरगा वाघ येतात, ते सहा वाजता आजी उचलून नेते.
वाघ कमी झाले ना, हाय तसे वाघ आहेत. आमची पोरं इथून सायकली सायकली शाळेत जातात
अहो, साडेसहाला पहाटे नेली धड, रात्रीचा पण तिच्यावर अटॅक नाही केला.
दिवसा अंगणातून अंगणातून नेले, घरात घुसाय त्यांना किती वेळ लागणार आहे?
दिवसा पहाटे केलाय. हा? ते आजीच्या पाठीमागे त्यांचा नातू होता आणि अचानक जर ती झडप त्या मुलावरती टाकली असती तर? हा?
म्हणून चला.
अजून आठ दिवस नाही झाले ही घटना झाली.
आठ दिवस झाले का अजून? ताजी बातमी आज आठ दिवस झाले.
तुम्ही फक्त येताय, तुम्ही तुमचे सांगताय आणि निघून जाताय.
नाही तर मग आम्हाला वन अधिकारी सुरक्षा द्या, वावरांमध्ये काम करायला राहा आमच्या संग तुम्ही.
आम्हाला पर्याय नाही साहेब, पर्याय नाही आम्हाला शेती करणं.
माणसं कुठून आणायची?
आम्हाला पर्याय नाही शेती केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आमच्याकडं.
काम आहे.
तुम्ही म्हणता मोबाईल लावा, त्यांचे गाणे लावा, प्रत्येक बाईकडे मोबाईल घेण्याची ऐकत आहे का? हा विचार करा तुम्ही.
शेतकरी आज सगळे इथं आज शेतमालाला बाजार नाही, त्याच्यामुळे कुणी कामगार घेत नाही काय करायचं इथं?
काय करायचं? दिवस अंगणातून वडीत आहे.
दिवसा वाघ येतात आमच्या घरापासून रोजचा रस्ता आहे.
रोज आहे, रोज जाते. आम्ही काय करायचं कवर तुम्हाला सांगायचं?
रोज बघतोय एखाद्या कुत्र्यासारखी गंमत झाली प्रथा.
आम्हाला सांगून सांगून सुद्धा कंटाळा आलाय, कंटाळा आलाय आम्ही.
आमची दुकान आहे, आम्ही रात्रीच्या आठ वाजता येतोय.
ऐकतीच नाही.
तुम्ही सांगा आम्ही काय करायचं मग?
काय करायचं सांगा ना, काय करायचं मग? पर्याय सांगा ना आम्हाला.
तुम्ही हल्ला झाल्याच्या नंतर तुम्ही येणार, तुमचं सांत्वन करणार, तुम्ही निघून जाणार.
आमचं माणूस जातंय, आमचं जातंय,
आज आमचा माणूस गेले म्हणून आज आम्हाला तेवढी कळकळ आहे.
आमचं जातंय आमचं.
नाही तर मग तुमच्या अधिकाऱ्यांची माणसं पिंजऱ्यात आणून ठेवा.
तुमचे बिबटे तुम्ही घेऊन जा ना, जा घेऊन तुमचे बिबटे सोडले का ना तुम्ही इथं?
काय होतंय नेमकं?
जा घेऊन ते बिबटे. लय कळकळ आहे ना तुम्हाला माणसापेक्षा बिबट्याची.
प्रत्येक विषयी तुम्ही असा करता, इतके घटना घडल्याच नसते साहेब एवढ्या दिवसामध्ये.
हा, माणसाची किंमत, माणसापेक्षा तुम्हाला बिबट्यांची किंमत आहे, तुमचे घेऊन जा.
तुम्ही पैसे देता अहो, माणसापेक्षा तुम्ही पैसे देता सरकार.
आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही.
हा? पैशाचं होते का? आमचा माणूस भेटणार आहे का आम्हाला परत?
हा, माणसं मारायचे मग आता किती किती
हा?
नाही ना,
घटना झाल्यात.
तुम्ही हा विचार करा ना.
नाही नाही, डायरेक्ट अधिकाऱ्याला खाऊ द्या, आम्ही पैसे भरितो सगळ्यांचं गोळा करून गावाकडून वर्गवणी काढून पैसे.
मध्ये आम्ही शंभर पिंजरे लावणार आहे. साहेब लावले का आपण?
पन्नास लावतो.
फक्त आश्वासन देतात साहेब, कारवाई काहीच नाही होत.
काय होतं काय होतं साहेब, तुम्हाला जे शक्य आहे ना ते तुम्ही बोलत नाही, ते जास्त बोलता, काय शंका आहे? तुम्ही त्याविषयी एवढं दोन त्याविषयी तुम्ही एवढं आंदोलन झालं,
जमावाला भीतीपोटी म्हणा.
हा,
तुम्ही म्हणले पाच पन्नास पिंजरे लावतो आम्ही, खाद्य ठेवतो, अमुक करतो तमुक करतो, काय काय कारवाई झाली त्याच्यावर?
मी सांगतो. अं, घटनेच्या दिवशी आपण तिथं दहा पिंजरे लावले होते. त्याच्यानंतर ना आपण चाकण रेंजवरून पण तीन मागवले होते, नावरा बेस कॅम्पवरून पण पाच मागवले होते. आपल्याकडे जिथून शक्य आहे तिकडनं आपण मागवले. त्याच्यानंतर काही बिबटे जेरबंद झाले. तिन्ही जे- जेरबंद झालेले बिबटे आपण माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये टाकले.
त्यांना त्यांना
हे अरे ऐक, ऐक,
पुरावा आहे, आपल्या ग्रामस्थांना स्वतःला घेऊन तिथं आपण पाठवलेलं आहे आणि अजूनही ते बिबटे तिथे आहेत. तुम्ही जाऊन
तुम्ही त्यांना आयडेंटिटी का नाही देत त्या बिबट्यांना?
आयडेंटिटी करणं म्हणजे एक लॉंग टर्म काम आहे.
नाही नाही, असं काय लॉंग टर्म कुठं काम साहेब?
एकेकाला पकडून, एकेकाला पकडणं वगैरे
तुम्ही तुमची आमची शंका अशी की तुम्ही इथून उचलताय पार म्हणजे ऐका ना, आमची शंका काढण्यासाठी तुम्ही त्यांना आयडेंटिटी दिली पाहिजे ना. हा एकतीस नंबरचा पकडला, चाळीस नंबरचा पकडला, पंचेचाळीस नंबरचा पकडला, तुम्ही आयडेंटिटी का देत नाही? तुम्हाला एवढा सोपा विषय असतो, तुम्ही का तुम्ही आयडेंटिटी देणार सोपा विषय, तुम्ही तर मार्क का काढत नाही?
नाही, आपण करू ते. आयडेंटिटीची आपण
साहेब, त्या दिवशी पुण्याला साहेब बी होते, सगळे मंत्री होते, अजित दादा होते. मीटिंग मध्ये काय झालं ते बी सांगा. त्या दिवशी मी बी मीटिंगला आलो होतो, काहीच नाही झालं. तुम्ही मग ते सायलर दाखवला आणि ते दुसरं यंत्र दाखवलं. अहो, घटनास्थळी काय होतंय, गाव पातळीवर काय होतंय ते सांगा. हे मंत्री, आमदार, खासदार हे विषय मांडतात, पण त्या दिवशी मीटिंग मध्ये काय नाही झालं. मुलीचा मृत्यू होऊन सुद्धा मीटिंग मध्ये काय नाही झालं. तुम्ही म्हणता ना कलेक्टर ऑफिसला सगळं होतंय, काय नाही कलेक्टर ऑफिसला. इथं कलेक्टर आणि तुमचे मंत्री बोलवा आणि इथंच विषय मिटवा. आम्हाला कळून द्या तुमच्याकडून काय होतंय.
हे बरोबर आहे. पण बाकीच्या रेंजेस कडून मागणी करतोय, पण विषय असा आहे की शिरूरमध्ये पण बाकी ठिकाणी जे पिंजरे आहेत तिथं पण या घटनेच्या दोन दिवसानंतर आम्ही
बिबट्याला पिंजरा हा विषय राहिला नाही. पिंजरा हा विषय राहिला नाही. विनंती करतो, पिंजरा हा विषय नाही राहिला. तुमच्या पिंजऱ्यातून भक्ष्य ठेवलेलं निघून जाते, चोरी करून नेतात लोक. तुम्ही ठेवलेलं भक्ष्य जाते ते चोरी करून. पिंजरा हा विषय नाही राहिला बिबट्याला साहेब.
काय काय विषय काय
बिबटे
तुम्ही आणून सोड या गावात
साहेब, बिबटे उचला इथून, बिबटे उचला, आम्हाला मोकळं करा बिबट्यांमधून, जनता मोकळी करा बिबट्यांमधून.
चार चार वाघ जर संघ निघला, बारा बाबा बारा दोघं जण गेले, चार वाघ तिकून आल्या तर चार नंबरच्या वाघ खाऊन टाकतील आम्हाला.
साहेब, कुत्रे एवढे बिबटे झाले.
मग कोणी यांना यांना कोणी
कुत्रे एवढे.
मागच्या वेळी जांबूतमध्ये घटना झाली. आमचा सप्ताह होता त्या दिवशी, काल्याच्या दिवशी घटना झाली. आदल्या दिवशी आम्ही आंदोलन केलं, आम्हाला लिखी दिलं की आम्ही आठ दिवसामध्ये लिखी दिलं आम्हाला साहेबांनी, आरोग्य साहेबांनी, की आठ दिवसामध्ये आम्ही सगळी यंत्रणा राबवू आणि इथले कमीत म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला जे शेवट शक्य आहेत तेवढे पिंजरे लावून आम्ही इथले वाघ नेऊ. परंतु तसं कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही साहेब. आणि ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस सगळे सतर्क असतात, म्हणजे जो पब्लिकचा रोष आहे त्या रोषनी सगळे सतर्क, साहेब सगळे येतात, तुम्ही आले सगळे सगळ्यासाठी येतात, परंतु पुढं अंमलबजावणी होत नाही, त्यामुळं हा रोष आहे. आज जे मा मंत्री महोदय येण्याची मागणी होती ती नंतर जी कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही म्हणून ही मागणी आहे. आमचं काय म्हणणं आहे, आता जांबूतमध्ये काही ठिकाणी असे हॉटस्पॉट आहेत. आता जुरीमळा आहे इकडलं फाकटे रोडला, त्या जुरीमळ्यामध्ये एक वाघीण काल परवापासून दिसते आणि ती वे वेताला आहे, जवळजवळ वेताला आहे, त्या चालता येत नाही व्यवस्थित, फास्ट चालता येत नाही, ती रोज दिसते. तर कमीत कमी असे जे हॉटस्पॉट आहे तिथं त्वरित पिंजरे लावून त्यांना बंदिस्त केलं जावं, ही एक आमची मागणी आहे. आणि <clears throat> वनमंत्री येण्यामागचं कारण ग्रामस्थांचं म्हणणं काय, कारण याची तीव्रता जी तुम्हाला माहिती आहे, जी तुम्ही त्यांच्यापर्यंत जरी पोहोचत असला तरी कदाचित त्यांना ते ते वनमंत्री आहे ते शहरी भागातले, ग्रामीण भागातला माणूस वनमंत्री असता तर त्यांना त्याची तीव्रता जास्त माहीत झाली असती, त्यांना ती तीव्रता माहीत नाही. म्हणून कमी कमीत कमी त्यांनी इथे येऊन या याचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर पावलं पावलं उचलावे अशी आमची अपेक्षा आहे.
ती पण त्यांना विनंती केलेली आहे.
ते निश्चित इथे येतील, मी त्यांना घेऊन येईल. आजच येतील याची काय मी गॅरंटी देत नाही.
येऊ द्या ना, उद्या येऊ द्या.
बघा कसं आहे, अशी गंभीर घटना झाल्यानंतर तुम्हाला उदाहरण सांगतो. पिंपरखेडच्या त्या मुलीच्या शूटर झालं, तातडीनं आम्ही दोघे हॉस्पिटलला गेलो. त्याच्यानंतर त्यांनी तातडीनं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजितदादांची बैठक लावली. त्यावेळेला सगळे आमदार खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि दिल्लीशी बोलले, त्या मंत्र्या दिल्लीच्या मंत्र्यांशी बोलले, कलेक्टर वगैरे सगळे होते. तातडीनं तिथल्या तिथं दोनशे पिंजरे ऑर्डर करण्याची सूचना दिली आणि त्यांनी त्याप्रमाणे कारवाई चालू झाली.
साहेब, त्या पिंजऱ्याचा काय उपयोग नाही.
त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा अजितदादा पवारांचं बोलणं केंद्रीय मंत्र्यांशी झाले, ते परदेशात होते, त्यावेळेला त्यांनी सांगितलं जर हजार बिबटे इथं असतील तर त्याच्यासाठी हजार बिबट्यांसाठी निवारा केंद्र करण्याचं आपण हे करू, तुम्ही दिल्लीत या, अशा प्रकारची सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यामुळे दहा वर्ष नाही, माझ्या माहितीप्रमाणे दोन वर्षापासूनच आहे ते आणि त्याला आता मंजुरी मिळाली, टेंडर झालेले आहे, काम पण चालू आहे त्याचं.
दादा, आता ज्या बिबट्याने हल्ला केलेला आहे तो बिबट्या नरभक्षक म्हणून जाहीर झाला पाहिजे. त्याला साहेब जसे आपण म्हणले की त्याची परवानगी घेणं गरजेचं आहे, ते पण आता जर अधिकारी जर इथं वनमंत्री साहेब इथे जर आले तर ते देतील ना आदेश. आपण जसं एखाद्या घटनास्थळी गेल्यानंतर तात्काळ सरकारला निर्देश देता किंवा प्रशासनाला निर्देश देता की अशी अशी आपत्ती घडलेली, आपण अशी अशी कारवाई केली पाहिजे, तसंच वनमंत्री जर इथं आले ऑन the spot जर त्यांनी त्यांच्या मनाने जर निर्णय घेतला की तुम्ही तात्काळ तिथे आदेश देतो, तुम्ही त्याला गोळ्या घाला, विषय संपून जाईल ना साहेब.
मंत्री ना ते दोघं जण इथं येऊ द्या, तुम्हाला सांगतो, म्हणजे दोन दिवस लागू दे, जाऊ दे, काय होत नाही.
बाकीच्या जनतेला बी जगण्याचा अधिकार आहे ना.
राजू, राजू तुम्ही बोलू शकता, तुम्ही कशाला बोलता मध्ये? आता आम्ही बोलतोय ना, कोणीच बोलू नका. जमा होतोय ना करा.
बाकीच्या लोकांना पण जगण्याचा अधिकार आहे ना, का घाबरत रागा जगायचं आम्ही? हा सर, पाणी भरायला जायचं नाही ते उसात. आम्ही कलेक्टर सरांकडे अर्ज केला, त्यांनी ते म्हणले लायसनच देत नाही. आता आम्ही आमच्या सो आम्हाला बिबट्या मारण्यासाठी नको आहे लायसन, पण आम्हाला शेती करायची ना, ऊसाची शेती आमची, ते लायसनच इश्यू नाही करत आहे. त्यांना सांगा लाय- स्वरक्षणासाठी तरी द्या.
लायसन्स देता येईल बंदुकीचं, त्याला काही
स्वरक्षणासाठी पाहिजे ना सर.
त्याला अडचण
लायसन लायसन द्यायची फक्त एवढंच करा तुम्ही, लायसन द्यायची तरतूद करा आणि मारायची ते आम्हाला पाडून
नाही नाही, मारायची नाही, स्वरक्षणासाठी आपण मारायची फक्त लायसनची परवानगी
तुम्ही काय करता? काय फायदा तुम्हाला सांगतो लोक.
दोन मिनिटं, थांबा रे.
पण सांभाळायची परवानगी आहे ना वन अधिकाऱ्यांना? बिबटे सांभाळायचे वन अधिकारी वन मंत्र्यांना आहे ना? पंचावन्न बळी गेलेत आपल्या इथं पाच वर्षात. वन अधि वन मंत्री एक सुद्धा नाही आला. निषेध आहे आमचा या गोष्टीला पहिला. अहो घटनास्थळी कलेक्टर साहेब आले पाहिजे.
दोन मिनिटं तुम्ही ऐका, मार्ग काढायचा आहे का तुम्हाला काय
मार्ग काढण्यासाठी इथं कलेक्टर आणि मंत्री बोलवा, आपण एक दिवस ठेवू यांना. मार्ग काढायचा आपल्याला सगळ्यांना.
वनमंत्री
कलेक्टर साहेबांना घटनास्थळी येऊ द्या. तुम्ही सगळे दादा तुम्ही बी मागणी करा.
साहेब ऐका ना, वळसे पाटील साहेब तीन तास इथं आल्यात का? कलेक्टर साहेब दुसरं करा कोणी आले?
बोलवा तुम्ही, तुम्ही मागणी करा.
एक सुद्धा नाही आला कोणताच वरला. ही आपत्ती नाही का मला सांगा?
कलेक्टर आलं पाहिजे. तर काय झालंय आता हे
पण एक गोष्ट अशी आहे.
ऐका ऐका
ऐका ऐका.
ती दोरी कोण धरलेली?
अहो ऐका जरा.
दोरी सोडायला होती ती शेळी.
की आम्ही जे सांग- मी
काका ती दोरी सोडा.
मी जे सांगतोय ते शांत डोक्याने तुम्ही सगळ्यांनी ऐका. राजू शेठ, की कोणीच माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की राजकारण करण्याची वेळ नाही. याच्या त्याच्यावर दोष
हे ऐका ना ताई, ताई दोन मिनिटं थांबा ना, दोन मिनिटं
बोलू द्या. याच्या त्याच्यावर दोष टाकायचं काही कारण नाही. आपल्याला याच्यामधून मार्ग काढायचा आहे. मार्ग काढताना तो त्याच पद्धतीने मार्ग फक्त निघू शकतो की ज्याच्यामध्ये राज्याचं सरकार असू दे नाही तर केंद्राचं सरकार असू दे, त्या पद्धतीने हा मार्ग निघू शकतो.
राजकारण आणूच नका.
वेगवेगळ्या विचाराचे माणसं ती आम्ही
आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण सगळ्या नेते मंडळींना विनंती करू, लवकरात लवकर केंद्र सरकारमध्ये असू दे, राज्य सरकारमध्ये असू दे, त्याच्यातून मार्ग काढायचा आपण प्रयत्न करू. हे मी फक्त तुमचं समाधान करण्यापुरतं बोलत नाही, पण माझी पद्धत अशी आहे, बोलायचं कमी, काम करायचं. आणि त्या दृष्टीने मी आज सकाळपासून मग एस पी असतील, कलेक्टर असतील, फॉरेस्टचे अधिकारी असतील, वनमंत्री असतील, सगळ्यांशी बोललेलं आहे. आणि त्याच्यातून
तुला काय
मार्ग मार्ग काढायचं.
धोरण त्या ठिकाणी आता माझा आवाज लहान आहे, मी काय करू?
बोला साहेब, तुम्ही कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
अरे पण साहेब काय म्हणते ते ऐकून तर घ्या.
तर याच्यातून मार्ग काढायचा आपण प्रयत्न करू. शेवटी तुमचा जो निर्णय असेल त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही पण आहोत. आम्ही काही गावाच्या बाहेर म्हणजे आम्हाला काही असं कोणाला वाटत नाही की बाबा बिबट्या जगलाच पाहिजे आणि माणसांचं काही झालं तरी चालेल. शेवटी आपण सगळेच माणसं आहोत. आपण सगळ्यांनी प्रयत्न प्रयत्न करून याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न केला पाहिजे. तर माझी तुम्हाला हीच विनंती आहे की आम्ही प्रयत्न करतोय, त्याच्यातून मार्ग निघेल. तुम्ही जरा थोडं म्हणजे मी आधीच म्हटलं मी काय बोलू, कारण माझ्याजवळ तुमचं सांत्वन करायला सुद्धा किंवा तुमचं समाधान करायला सुद्धा शब्द माझ्याजवळ नाही. आपण कितीही जरी आक्रमकपणा दाखवला तरी शेवटी आज एक घटना घडलेली आहे. जर हजार बिबटे आपल्या परिसरात जर फिरत असतील तर उद्या त्याच्यातून आणखी काही घटना समजा अशी घडू शकते. त्याच्यासाठी उपाययोजना करणं एवढंच आपल्या हातात आहे. ते करण्याचाच प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे. अजितदादा पण म्हटले की आपण सगळे सगळ्या आमदारांना घेऊन दिल्लीला जाऊ, त्या मंत्र्यांशी बोलू. आता हजार जरी बिबटे असले तरी त्याच्यातल्या माद्या तीनशे साडेतीनशे असतील जास्तीत जास्त, त्यांची नसबंदी केली. आणि केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की मी तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो, फॉरेस्टच्या जागेत तुम्ही सफारी उभी करा. एवढे पिंजरे आपण पकडू, म्हणजे जेवढे वाघ किंवा बिबटे आपण पकडू ते पिंजऱ्यातून बाहेर सोडायचेच नाही, त्यांना त्या त्या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये त्यांना त्या ठिकाणी ठेवायचं आणि हळूहळू संख्या कमी करायची. आता असं आहे की एक मादी आहे, वर्षातून दोन वेळाला विते, कमीत कमी दोन पिल्लं होतात,
कमीत कमी दोन जास्तीत जास्त सहा,
चार चार ते सहा पिल्लं समजा होतात. आता ही पिल्लं जरी हलवायची म्हटलं तरी आता ते माझ्यापेक्षा फॉरेस्टचे अधिकारी जास्त सांगू शकतील. त्याच्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये तो जो प्राणी आहे तो अधिक आक्रमक होऊ शकतो.
त्यामुळं त्याला विचारपूर्वक आपण मार्ग काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. शेवटी तुमच्या गावाचा जो निर्णय असेल त्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे आहोत.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.